नमस्कार, मी Avinash Sondalkar, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. काल रत्नागिरीमध्ये एक टेम्पो गाईच्या मांसाची वाहतूक करत असताना त्यामध्ये वासराची मुंडी खाली रस्त्यावर पडते आणि ती जनतेच्या लक्षात आल्यानंतर तिथे त्या लोकांच्या निदर्शनास आली आणि तिच्यानंतर वातावरण एकदम तणावाचं निर्माण झालं. बरं, हे आजच होत असेल का? कारण करणारा माणूस हा सर्रास करत असेल. रत्नागिरीमध्ये हे पोलिसांच्या निदर्शनास अजून आलं आलं नाही का? बरं, जेव्हा लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर पोलिसांकडे पोलीस आले आणि पोलिसांनी 24 तासामध्ये त्यांना पकडतो असे आश्वासन दिले. साहेब, याला लवकरात लवकर पकडा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलनी त्यांना पकडून त्यांना उत्तर देऊ. कारण अशीच घटना राजापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते. राजापूर तालुक्यामध्ये पूर्व विभागामध्ये गेले अनेक वर्ष होत आहेत. आम्ही खूप वेळा त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना चोर रस्ते माहिती आहेत. आणि राजापूर तालुक्यातील पोलिसांनी आपण सूचना द्याव्या की तिथेही चाललेल्या ह्या गो मांसाची जी वाहतूक आहे आपण पकडावी. या 4 दिवसात आपण जर या लोकांना पकडलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलनी त्याला उत्तर देईल, हे आपल्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.